हो संजनाची आई, आज तर भल्ल्या वेळेवरच कार्यक्रम करायला लावला तर. हा शामराव भाऊ ना हा काऊन एवढ्या घाईघाईत कामं करून राहिले? डायरेक्ट आजच्या आजच बनवून घेतलं लग्नाची तारीख काढायले. हा अहो काय करता शांताबाई, माझ्या माणसाचे कामच तसे आहे. हा साक्षगण होईन तीन दिवसावर काढलं होतं त्या टायमात. हा बातच आज पसंत आलं सगळं हे झालं, बातच तिसऱ्या दिवशी तर साक्षगण काढून टाकलं होतं. मग आणि आता लग्नासाठी मी एवढी घाई करून राहिले, लग्नाची तारीख काढायला हे काढायला. त्याचा फक्त फोन आला होता का बा कधी येऊ काय येऊ, त्याचा फक्त फोन आला होता का बा कधी येऊ काय येऊ तुमच्या हिशोबाने सांगा म्हणे. हा आणि याने डायरेक्ट आजच बोलावून घेतलं. आणि ते दुपारी येतोच म्हणे दोन तीन वाजता, म्हणून होय आता हे वक्तातच म्हणे आता दोन तीन वाजता येऊन राहिले तर जेवण खाऊन आपल्या तिकडे ठेवू म्हणे, म्हणून गेले ते चिकन गिकन घ्यायले. आणि शांताराम भाऊ या त्याच्या संग. आता हे लसण कांदा हे अद्रक गिद्रकचा पेस्ट वेस्ट बनवून ठेवून देऊ आपण, आले का पटापट स्वयंपाकाला लागून जाऊ, म्हणजे पाहुणे आल्याबरोबर पहिले जेवण देऊ म्हणते आणि मग लग्नाच्या गोष्टी. हो ठीक आहे म्हणा ते की पहिले आले गेले तर थोडीशी पाहुणे पण येऊन जाते, मस्त जेवण खाऊन झालं तर मग आरामात गोष्टी माता होऊन जाते. आणि लग्नासाठी आहे हो बजेट तुमच्याजवळ? हा लग्नासाठी आहे ना बजेट? आता चालू आहे बा शांताबाई, आता कसं ॲडजस्ट करणं. आता म्हटलं आता तूर कापूस होऊन जाईन साठ सत्तर हजाराचा. हा बाकी अजून गेलायची तोडली त्यानं पन्नास हजाराची, आणि बाकी असे तसे थोडेसे कामाधंद्याला जाऊ जाऊ केले वीस तीस हजार रुपये जमा, तर ते आहे दीड एक लाख रुपये होऊन जाईन ना तेवढ्या याच्यात. पाहू लेकाले करू आता गती गती. होईन तर अजून यायचा फोन आलता म्हणे काहीतरी देवाणघेवाणच्या गोष्टी ज्या काही आहे त्या सगळ्या क्लिअर करून टाकू म्हणे, आजच्या जण लग्नाची बी तारीख काढून टाकू म्हणे. हा तर आमचे तर बा धगधकच जीव व्हायला लागला. म्हटलं बा देवाणघेवाण मागते का काय? हा एवढी तर सोय पाणी आहे ना बा देवाणघेवाण द्यायची, नाही तर बस मागन दोन तीन लाख रुपये द्या म्हणून हुंडा. हुंडा कायले देवाचा हो संजनाची? हा हुंडा कायले द्यायचा? पोरगी देऊन राहिलो ना आपण, मग पोरगीच देऊन राहिलो तेच नाही झालं. हुंडा कायले पाहिजे? कमवता नाहीत काय पोरीले पोराले ना पोराच्या मायबापाले? हा हुंडा गिंडा कायले पाहिजे? कमावा ना म्हणा तुम्ही, काहून तुमच्या धमक नाही का म्हणा कमावाची? हुंडा घ्यायला चालले. पोरगीच तर एक धन राहते आणि हुंडाही मागते काय अजून? हा लयच लोक आहे मग तर. नाही आता पक्क माहित नाही आता देवाणघेवाणमध्ये काय मागते ना काय नाही, पण एक शब्द टाकला होता त्यानं म्हणे ज्या काही गोष्टी आहे म्हणे आपल्या देवाणघेवाणच्या त्या म्हणे आपण पहिलेच क्लिअर करून टाकू, म्हणून बाशी मनात धास्ती होती का बा काही देवाणघेवाण मागन का काय असं होतं. पाहू आता आल्यावर काही बोलन तर मग समजन आपल्याला, नाही की नाही? तोपर्यंत काय म्हणू शकतात आपण? हा ते तर आहे म्हणा, पण पहिलेच सांगून देतो तुले. हा देवाणघेवाणाच्या गोष्टी केल्या का सप्पा नाहीच म्हणून द्यायचं. हा लग्नच कॅन्सल करून टाकायचं, चांगला पोरगा पाहू अजून याच्यापेक्षा.
ये संजनाची आई, याच्यात सांबार गिंबार आणलाय ना भाजीचा आणलाय, अं, बनव बरं फटाफट. अडीच तीन वाजेपर्यंत भाजी गिजी जेवणाचं सगळं रेडी राहिलं पाहिजे. हा, आल्याबरोबर त्याला जेवणाला बसून देऊ आणि मग करू आपल्या गोष्टी मग आता काय आहे तर.
संजनाच्या बाबा पोळ्या आणि भात बनवून झाल्याच आहे. हा पोळ्याही झाल्या आणि भातही झाला, आता फक्त भाजीच बनवायची राहिली. आता लसण अद्रकचा पेस्ट वाटून घेतो. हा आणि बघारून देतो भाजी. आता भात काय अर्ध्या घंट्यात भाजी पकून जाते. झालं मग. निघाले का नाही निघाले म्हणते ते? हा किती वाजेपर्यंत येऊन राहिले?
ते लोक येते वहिनी, हो तीन साडेतीन वाजेपर्यंत पोचतो म्हणे आम्ही. पोरगा म्हणजे जेवण करायला येते म्हणे दुपारी, तर हाफ डे घ्यायला लावतो म्हणे त्याला, आणि तीन साडेतीन वाजेपर्यंत येतो म्हणे. हो येऊन जाते ते, तीन साडेतीन वाजेपर्यंत येऊन जाते, तिघं जण येते.
बापा येते का बस, नाही तर करून अजून वेळेवर कॅन्सल, एवढा मोठा खर्च बसून अजून अंगावर. हा खाणं पिणं राहीन तसंच.
नाही नाही वहिनी, येतो म्हणे ना. सुधाकर भाऊची जबान पक्की राहते, येतो म्हणजे येतो असं काम राहते त्याचं. येतो म्हणे, तीन साडेतीन वाजेपर्यंत येऊनच जाते ते. आपण आपल्या तयारीत राहू.
बरं बरं. आणि शांताराम भाऊ थोडंसं ते पाहून घेता तुम्ही देवाणघेवाणचं काय आहे तर. हा आमची काही सोयपाणी आहे ना म्हणा देवाणघेवाण द्यायची. हा आणि फालतू काही ते देवाणघेवाणचा विषय काढू नका म्हणा, पहिलेच बोली करून घेता त्याच्या संग. हा मग काय पाहिजे लग्नात फालतू तिथून बे मग म्हणून आम्ही पोरगीच नाही नेत नाही हे ते. हा लय ताला होते मग लग्नाच्या टायमात, म्हणून पहिलेच काय आहे तर बोलून घेता, देवाणघेवाण काही देत नाही म्हणा, पोरगी आहे म्हणा, पोरगी देऊन राहिलो म्हणा, पोरगीच एक धन आहे म्हणा. हा अशा तशा गोष्टी सांगता येईल थोड्याशा.
पाहू ना आता वहिनी, येऊ तर द्या आता त्याले, आल्यावर माहीत पडन आता. आता असाच शब्द टाकला होता बा देवाणघेवाणचं पाहून घेऊ असं. आता काय आहे आणि काय नाही त्याच्या मनात, पाहू आता, येऊ तर द्या.
बरं बरं चला मग आम्ही लागतो आता स्वयंपाकाले, बनवून घेतो भाजी वाजी.
झाली का रे रमेश? हा झाली का तयारी? चला ना, निघायचं आहे ना आपल्याला आता. पावणे तीन तर वाजून गेले, तीन साडेतीनचा टाइम दिला होता त्याले. चला लवकर निघून जाऊ आता, झालं असं आपलं तर. काय इकडेच लांबा लांबा करत राहायचं.
हो बाबा, माझी तर तयारी झालीच आहे, भांगच करून राहिलो तुम्ही.
बरं तयारी झाली असेल तर चाल मग, काढ गाडी.
हो हो बाबा, काढतो गाडी. चला तुम्ही. आईची झाली का तयारी?
तिची होते का तयारी? तिला तर दहा दहा वेळा जायच्या पहिले टोका लागते, तेव्हा कुठं ते तयार होते, नाही तर कुठं तिची वेळेवर तयारी होते. हां वेळेवर सांगूनही वेळेवर तयारी नाही करत ना ते. कुठे जर जायचं असलं ना तर एक घंटा पहिलेचा टाईम द्यायचा तिले, म्हणजे दोन वाजता जायचं असलं तर एक वाजता जावं लागते असं सांगायचं, बरोबर दोन वाजेपर्यंत तयार होते ते.
<laughs> बरं बरं ठीक आहे बाबा, काढा आईले लवकर. मी आता गाडी वाडी थोडीशी पुसपास करून घेतो. चला चाललो जाऊ. काय रस्ता अर्धा पाऊन घंट्याचा रस्ता, बाद साडेतीन वाजेपर्यंत पोहोचूनच जातो आपण.
हो चला लवकर, तिकडे वाट पाहिन ते लोक. शामराव भाऊ मस्त बनवली का भाजी गिजी? तर मस्त बनली. हां भली मस्त बनली, सुपर भाजी. अशी भाजी किती दिवसाचा आम्ही खायसाठी घेऊन गेलो. एकदा एका मित्राच्या वावरात आम्ही पार्टी केली होती तेव्हा बनली होती अशी भाजी. काय मस्त रसा उतरला आणि मस्त टेस्टी भाजी बनली. कोण बनवली का? संजनानंच बनवली भाजी. हां तिला तिलेच बनवायला लावली आज. आज म्हटलं बा तू इकडलेच पाहुणे येऊन राहिले, बनव म्हटलं आज तूच भाजी. स्वयंपाक गिंपाक मस्त बनवते ते, एकच नंबर बनवते.
<laughs> हो ना, माझ्या सोनीच्या हातची आज खायला भेटली बा भाजी, मस्त स्वयंपाक बनवते.
आमच्या पुरी वल्ल्या कामाच्या आहे सुधाकर भाऊ. हां सांगतो तुम्हाला, वल्ल्या कामाच्या पुरी आहे. वल्ल्या पुरताईनं कामं करते घरातले, सगळे कामं आवरून घेते, घरातले कामं आवरते आणि हुशारही आहे. हा मग हो शांताराम भाऊ खरं बोलले तुम्ही, मस्त हुशार पुरी आहे खरंच. एवढा मस्त स्वयंपाक आजकालच्या पुरी बनवतच नाही. हां तरी न पाहून घे किती मस्त बनवला. घ्या ना काही भाजी गिजी पोळी गिळी. बस बा एवढ्यातच पोट भरलं. काय पहिलेच तर जास्त वाढून दिलं ना, एवढ्यातच भरते आता पोट. करा मग सुधाकर भाऊ मस्त शांततेनं आणि पोटभर जेवण करा, सरमू नका. काही लागलं तर अजून घ्या. हां भाजी पोळी भात, हां कांदा निंबू गिंबू जे लागलं ते घ्या, आपलंच घर आहे. हो नाही नाही काय सरमाचं आहे त्याच्यात, आता आपलंच घर होय ना. बरं सांगा मग शामराव भाऊ, अं, कधीचं काढता लग्न गिग्न? सांगा तुमच्या हिशोबानं. हां तुम्हाला जेव्हा सोयीस्कर वाटते, ज्या दिवशी सोयीस्कर वाटते तेव्हा काढू आपण. हां सांगा आता काय कसं काय म्हणणं आहे तुमचं तर. आमचं काय आता तुम्ही सांगा आता तर काय आमच्या आता महिन्याभरानं वावराचे कामं सगळे खतम होऊन जाते. हां तुम्ही पहा आता महिन्याभरानं तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा आपलं कधी जमते. हां आपलं काही असं नाही का बा हेच आहे आणि तेच आहे, कामं धंदे सोडून लग्न करून टाकू लेकाले, काय आहे त्याच्यात आता करणंच आहे लग्न आपल्याला.
हं, आमचं तर कधी जमते शामराव भाऊ, आमचा काही विषयच नाही. आता मी तर रिटायर माणूसच आहे, फक्त आता याचा आहे तर याला कधी सुट्ट्या घेणंच आहे. आता करान तर आताही सुट्ट्या घेणं आहे, महिना दोन महिन्यानं करान तेव्हाही सुट्ट्याच घेणं आहे. तर तुम्ही सांगा कधीचं लग्न गिग्न काढता तर. मी काय म्हणतो सुधाकर भाऊ, हां लग्न गिग्न तर ठीक आहे, तारीख गिरीख तर काढूनच टाकू आपण. हां तारीख काढायला काही वेळ नाही लागत. पण शामराव भाऊचं म्हणणं असं होतं की बा जसं तुम्ही आता फोनवर बोलले का बा म्हणे काय म्हणे आपण ज्या देवाणघेवाणाच्या गोष्टी क्लिअर करून टाकू, तर काय देवाणघेवाण आहे तर ते सांगून द्या बा तुमचं. कसं आहे गोष्टी पहिले क्लिअर केलेल्या बऱ्या, मग काय टायमावर हे राहिलं आणि ते राहिलं. हां आणि पहिलंच सांगणं सोपं आहे बा. आता आमची काही एवढी हे नाही आहे. हां लग्न इथं आम्ही कसं बसं आता इकडून तिकडून ॲडजस्ट करू करू करून राहिलो. हां देवाणघेवाण काही जमणार नाही. हां हे तर म्हणून तुम्ही लाख रुपये पाहिजे आणि दोन लाख रुपये हुंडा पाहिजे तर ते काही जमणार नाही बा. तसं असेल तर मग आताच सांगून द्या. हा तिची बहीण काय गोष्टी करून राहिले हो तुम्ही शांताराम भाऊ? हा का देवाणघेवाण मागणारे माणसं दिसलो काय आम्ही? हा देवाणघेवाण म्हणजे तसं नाही म्हणून राहिलो मी, मी कपड्या लत्त्याचं म्हणून राहिलो होतो. हा तुम्हाला काय वाटलं काय हुंडा गिंडा मागत? हा एवढे एवढे बेकार विचाराचे आहे काय आम्ही, तुम्ही सांगा. <laughs> नाही नाही सुधाकर भाऊ तसा विषय नाही आहे. आता तुम्ही देवाणघेवाण शब्द काढला, देवाणघेवाण आहे तर आपण क्लिअर करून टाकू बा. तर आम्हाला कसं वाटलं की बा तुम्ही आता काही देवाणघेवाणाच्या गोष्टी करा, हां तसं वाटलं आम्हाला, म्हणून आम्ही विषय काढला, बाकी काही नाही. नाही नाही पाहून घ्या शामराव भाऊ, आताच सांगतो तुम्हाला, आमचं काही देवाणघेवाणाचं हे नाही. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या घरी काही कमी आहे नाही, आम्हाला फक्त पोरगी पाहिजे. हां तुमची पोरगी पसंत आली, सर्व गुण संपन्न आहे, मस्त आहे, छान आहे, पोराली आवडली. हां आम्हाला फक्त पोरीशी घेणं देणं आहे. हां आता देवाणघेवाण घेऊन काय करू आम्ही, आमच्याच तर जोडलं आहे. हां आता आम्ही तर ह्या विचारात आलतो की बा तुमच्या इकडला जर काही खर्च असेल तर तोही आम्हीच करतो बा. हां म्हटलं लग्न येवा जेवढा काही खर्च लागन अर्धा पर्धा खर्च आम्ही देऊन देतो, असा विषय होता आमचा. आणि तुम्ही राजे हो देवाणघेवाण मागन बा ह्या विचारानं येऊन बसले, असं गिसं काही नाही हो, काही काळजी नका करा. तेवढी गरिबाची जाणीव आम्हाला बी आहे शामराव भाऊ, शांताराम भाऊ, आलं का लक्षात? काही देवाणघेवाणाचा काही विषय नाही आहे, फक्त ह्याच विषय होता की बा कपडे लत्ते कसे काय घ्यायचे आणि कुठून घ्यायचे. नाही तेच म्हणणं आहे सुधाकर भाऊ, कसं आहे आता माणसाला राग आलेला बरा, हां पण त्या गोष्टी अधुऱ्या सोडून फालतू मग कार्यक्रमात चंगडबाजी करणं नाही परवडत ना. हां असं म्हणणं होतं बाय, म्हणून होय ते. हां ज्या गोष्टी या पहिले क्लिअर झालेल्या बऱ्या, मग कायला पाहिजे हे राहिलं आणि ते राहिलं होते मग वादविवाद फालतू, मग पोरीले त्रास होते समोर चालून, असं राहते ते. म्हणून अशा गोष्टी पहिलेच क्लिअर करून घ्या लागते.
हो ते की बरोबर आहे म्हणा तुमचं शांताराम भाऊ, काही विषय नाही. आम्हाला देवाणघेवाण काही नाही पाहिजे. पोरगी आली आमचं तेच लय मोठं धन आहे बस बा, बाकी काहीच नाही पाहिजे आम्हाला.
बस तर मग अशाच तर विचाराचे लोक पाहिजे होते आम्हाला. घ्या मग करा तोंड गोड करा आणि काढा तारीख काढा बरं आता फटाफट. बाकी काय आहे ते कपडे लत्ते घेऊन घेऊ, तुम्ही जिथून म्हणाल तिथून घेऊन घेऊ, पोराली प पोराच्या पसंतीचे आणि पोरीच्या पसंतीचे जे येईन ते घेऊन घेऊ. काढा तारीख गिरीख काढा, कसं काय सूट होते तुम्हाला तर. तुम्ही सांगा मग शामराव भाऊ कोणती तारीख जमते तुम्हाला त्या हिशोबानं सांगा तुम्ही. हं, तर एक काम करा मग, अं, आता कसं आहे आता तर दोन तीनच दिवस राहिले जमतेम, तर मस्त माया विचार असा आहे का बा मस्त आठ जानेवारीला लग्न काढू. हां मस्त सोमवार दिवस येते, रविवार या दिवशी हळदही लागून जाते. हां आठ तारखेला काढून घेऊ मग लग्न, सोमवार या दिवशी दिवसही चांगला आहे. हां कसं म्हणणं आहे तुमचं?
वा वा, ठीक आहे ना, जमते आपल्याला, काही विषय नाही. आठ तारखेला लग्न, दिवसही चांगला आहे, मस्त सोमवार दिवस आहे. आठ आठ तारखेला लग्न काढून घेऊ.
हां, तर मग फायनल ना आठ तारीख? हां, दोन्ही पार्ट्या पक्का आहे ना? आठ जानेवारी दोन हजार चोवीस दिनांक सोमवारी लग्न राहील. हां, पक्का आहे ना? फायनल आहे ना? विचार करून घ्या अजून एकदा.
हो हो, आपल्याला पट्टे पट्टे चालते.
घ्या मग, जाओ बाई साकारान बरं, जाय साकारान, तोंड गोड कर आणि आठ तारीख, आठ जानेवारी दोन हजार चोवीस दिनांक सोमवार लग्न फायनल झालं. आता लागा आपापल्या तयारीत. आणि तसेच मराठी धमाल कॉमेडी या चॅनलच्या सर्व सबस्क्रायबरना लग्नाला आमंत्रण आहे, तरी लग्नाला सगळ्यांनी यायचं वेळेवर आणि पोरापोरींना आशीर्वाद देऊन द्यायचा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्या नवीन भागात.